नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि हे रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठं रेल्वे स्टेशन जे आहे ते आता तुम्ही समोर बघताय. तसेच आज जी प्रॉपर्टी आपण बघतोय ती लांजा तालुक्यामध्ये आहे आणि रत्नागिरी जिल्हा, तालुका लांजा येथे असलेली घरासहित जागेसहित व्हिडिओ तुम्हाला आज मी या ठिकाणी दाखवतो आहे. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, हा समोर मुंबई गोवा हायवे आहे आणि ह्या हायवेला लागूनच लांजा बाजारपेठ आहे. मंगळवारी या ठिकाणी आठवडा बाजार आपल्याला या ठिकाणी दिसतो आणि मच्छी मार्केट असेल किंवा किराणा मालाचं सामान आपल्याला या आठवडा बाजारमध्ये मिळत असतं. तर मंडळी, या आठवडा बाजारपेठेपासून गाव वस्तीमध्ये असलेली ही आठ किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. टोटली शेतजमीन ही चौदा गुंठेची आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा बिनशेती आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. मराठा समाजाची वस्ती आहे. आजूबाजूला वातावरण चांगलं आहे, शुद्ध वातावरण आहे आणि आपल्या पन्नाशीनंतर वयाच्या म्हातारपणामध्ये या ठिकाणी आपलं लाईफ, आपलं जीवन या ठिकाणी आपण घालू शकतो आणि थोडीफार शेती करू शकतो. असा हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे आजूबाजूला गाव वस्ती आहे, तिथून तुम्हाला कामासाठी मजूर या ठिकाणी मिळू शकतात. तर मंडळी, पूर्ण मातीचा प्लॉट आहे. वस्तीमध्ये असल्यामुळं या ठिकाणी चांगले लोकांची वर्दळ आहे आणि तुम्हाला शेजारीसुद्धा या ठिकाणी बोलाय चालायला मिळू शकतात. तर मंडळी, अशी शेत जमीन आहे आणि जे घर समोर दिसतंय हे थोडं थोडंसं पडीक झालं आहे, कारण मालकाने या ठिकाणी जास्त लक्ष दिलेलं नाही आहे. आता ह्या पावसाळ्यातसुद्धा साफसफाई केलेली नाही आहे. या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये हळद लागवड केलेली आहे, पिवळी हळद आहे, तिची लागवड या ठिकाणी केलेली आहे. हळदीमध्ये दोन तीन प्रकार येतात. एक काळी हळद असते, पिवळी हळद असते, तसेच आणखी दोन तीन प्रकार या ठिकाणी हळदीच्या असतात. तर मंडळी, तसेच या ठिकाणी दोडक्याची लागवड केलेली आहे, तवशाची लागवड केलेली आहे आणि आपल्याला जे घरगुती सामान म्हणजे घरगुती भाजीपाला हवा आहे तो या ठिकाणी लागवड केलेला आहे. तर मंडळी, उतरत्या वयामध्ये आपल्याला एखादं फार्म हाऊस कोकणामध्ये घेण्याची इच्छा असेल आणि चांगलं फार्म हाऊस घ्यायचं असेल तर नक्कीच त्यासाठी ही जागा आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. प्लॉटला संपूर्ण चेरे कंपाऊंड आहे. हा समोर दिसतोय डांबरी रोड आहे, डांबरी रोड फ्रंटेज आहे आपल्या प्लॉट प्लॉटला.
असं तर हे कसं असणार?
आपल्या प्लॉटमध्ये नारळ, फणस, आंबा, चिकू, तसेच
हा, मधला आणि मधला आणि बुंदा शेंडा वेगळा येणार, वीसचं बंडल येणार.
फणस आहेत.
त्याचं वीसचं बंडल येणार आणि हे दहाचं येणार.
अशी वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आपल्या प्लॉटमध्ये ॲडि ॲडिशनल आहेत.
तुकड्याचं. हा,
तसेच तुम्हाला या ठिकाणी ॲडिशनल प्लांटेशन करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता.
तुकड्याचा आता आमचा चोवीस चालू आहे बघा. हा,
आता या ठिकाणी ही नारळीचं झाड बघा किती चांगलं लागलेलं आहे.
बरोबर. दोघं
म्हणजे वातावरण चांगलं आहे नारळ सुपारीसाठी सुद्धा.
दोघं हात बरोबर.
तसेच फणस आहेत आपल्या प्लॉटमध्ये. आता जर गवत वाढल्यामुळं मला हा पूर्ण व्हिडिओ शूट करता येत नाही आहे, कारण या ठिकाणी तुम्ही जर प्लॉट बुकिंग केला तर तुम्हाला पूर्ण संपूर्ण प्लॉट हा या ठिकाणी साफसफाई करून दिला जाणार आहे. तर मंडळी, प्लॉटमध्ये आंब्याची आहेत झाडं, हापूस आंब्याची आहेत, फणसाची झाडं आहेत, रातांबीची झाडं आहेत, फुलझाडं आहेत. हे सर्व आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. या ठिकाणी मला जास्त व्हिडिओ शूट करता आलेला नाही आहे, कारण गवत भरपूर वाढलेलं आहे. हे गवत या ठिकाणी पूर्ण साफसफाई करावी लागेल. या जूनमध्ये या ठिकाणी ही साफसफाई कमी केली होती, तर ती तुम्हाला साफसफाई तुम्ही या ठिकाणी किंवा मी करू मी सुद्धा करून देईन किंवा तुम्ही केला तरी चालेल. असा प्लॉट चांगला आहे, टेबलच्या टेबल प्लॉट आहे, घरवाडीमध्ये आहे. नारळ सु नारळ नारळीची झाडं आहेत, सुपारीची झाडं नाही आहेत, सॉरी. तसेच सागवणाची झाडं आहेत दोन तीन. म्हणजे अशी झाडं आपल्याला या ठिकाणी घराच्या सभोवती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. महत्त्वाचं म्हणजे कंपाऊंड या ठिकाणी घातलेलं आहे, लोखंडी गेट आपल्या प्लॉटला आहे.
अशी ही जागा मुंबई.
पासून तुम्ही येत आहे आपल्या प्लॉटपर्यंत तर तुम्हाला पाच ते सहा तास म्हणजे तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. तसेच पुण्यापासून तुम्ही येत आहे प्लॉट बघायला तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा तास लागू शकतात. म्हणजे तीन साडेतीन सॉरी पाच ते सहा तास या ठिकाणी तुम्हाला लागू शकतात. अशी ही शेत जमीन तुम्हाला जर विकत घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करू शकता. तसेच या जागेची किंमत फोन केल्यास तुम्हाला दिली जाईल. इतर माहिती हवी असेल, सातबारा असेल किंवा इतर लोकेशन तुम्हाला दिलं जाईल. तर म्हणजे अशी प्रॉपर्टी कोकणामध्ये खूप क्वचितच प्रॉपर्टी आमच्याकडे येत असतात. तर वेळ घालवू नका, जागेला भेट द्या.
आणि लवकरात लवकर या जागेला विकत घ्या आणि या जागेचे मालक व्हा. बिनशेती प्लॉट आहे. खूप सुंदर सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला मिळते, ती घालू नका. तसेच मंडळी, इतर काही माहिती हवी असेल किंवा व्हिजिट करताना गाडीची सोय हवी असेल ती या ठिकाणी तुम्हाला केली जाईल. तसेच माझी ऑटो रिक्षा आहे, ऑटो रिक्षाने सुद्धा तुम्हाला हा आपला प्लॉट दाखवला जाईल. म्हणजे तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा पण या ठिकाणी म्हणजे जी सोय आहे ती या ठिकाणी आम्ही केलेली आहे. गाडीची सोय आपल्या प्लॉटपर्यंत केलेली आहे. रेल्वे स्टेशन असेल किंवा बस स्थानक असेल तिथपासून. तर नक्कीच मंडळी तुम्ही व्हिजिट द्यायला विसरू नका आणि उतरत्या वय वयामध्ये या ठिकाणी आपला फार्म हाऊस नक्कीच बनवा. तर मंडळी, जागेची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि लवकर लवकर या जागेला भेट द्या. Thank you. पुन्हा भेटूया. Thank you.